काल एक महाराष्ट्र केसरी मैदान पार पडले आणि या मैदानात एक नंबरचे मानकरी झाले ते म्हणजे घरचा साज अर्जुन आणि राजा यांचं खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. पण मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा पाहताना नाही दिसला. त्याचबरोबर अ, सुंदर प उर्फ कॉकटेल हा देखील पाहताना नाही दिसला. यांचं या दोघांचं नक्की आगामी नियोजन काय आहे, नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसतील? तर मित्रांनो, कॉकटेल आपल्याला अ, तीन ऑगस्टला म्हणजेच उद्या पाहताना दिसेल असे अपडेट आहे. ते मैदान कोणतं तर श्रावणी श्रावण केसरी, अ, तालुका बारामती, जिल्हा पुणे, चौधरवाडी या ठिकाणी पार पडते. या मैदान पाहताना दिसेल अशी अपडेट आहे. तेजाचं नियोजन कसं असेल, तेजा नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, तेजा या श्रावण केसरी मैदानात पाहताना दिसेल का नाही याची फिक्स काय अपडेट नाही अजून तरी, पण नक्कीच पाच तारखेला एक अजून एक महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते. या मैदाना या मैदानामध्ये अ, तेजा पाहताना दिसू शकतो. बघूया तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटेल पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचा भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.